नमस्कार, मी गोडबोले रिपोर्टर. आज आम्हाला ट्रेन मध्ये आमचे नवीन मित्र भेटले आहेत, तरी त्यांची मुलाखत घेत आहोत आम्ही. तरी विचारू त्यांना, त्यांनी कुठे निघालेले आहेत, कोणती ट्रिप आहे, कुठे निघाले आहेत, किती लांब आहे, कुठं आहे, चला विचारून घेऊ त्यांचं, काय माहिती देतात बघू.
मी अंबा- अंबरनाथला चाल- नमस्कार नमस्कार. माझं नाव शिवशंकर शर्मा आहे. हे माझा मित्र आहे, याचं नाव सनी गुप्ता आहे.
सनी गुप्ता.
हा.
तुमचं सुशंकर शर्मा.
माझा शिवशंकर शर्मा नाव आहे. आम्ही चाललाय अंबरनाथला दर्शन करायला.
म्हणजे आमच्या सोबत निघाले तुम्ही, रात्र पासून बघतोय तुम्हाला.
यात्रा. हा.
पण बोला म्हटलं, आता कुठं निघाला तुम्ही?
अंबरनाथ यात्राला.
अमरनाथ यात्रा.
हो, हो, हो.
ओके ओके इथे आता तुम्ही कुठं उतरणार इथून?
इथे मग जम्मू तावी उतरणार.
हा.
जम्मू तावीतून आम्हाला बस बसमध्ये जाणार आम्ही पहलगाम.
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 हा.
पहलगाम ते अंबरनाथ यात्रा चालू होणार, ते पाच दिवस लागणार आम्हाला.
हा, हा. म्हणजे सध्या अमरनाथ यात्रा चालू आहे का?
हो हो चालू आहे, चालू आहे.
हा, ओके ओके, चालते चालते. दोन वर्ष झालं कंटिन्यू करताय.
Continue, continue.
Okay okay okay.
आपण कुठे चालले?
आम्ही सध्या वैष्णो देवीला, शेरावालीला निघालो.
जय माता दी, जय
जय माता दी. नमस्कार नमस्कार नमस्कार. बोला.
हे आपला स्टेशन मध्ये एक पाहुणे अजून भेटला.
हा, नवीन भेटला तुम्ही. कुठे निघाला तुम्ही?
आम्ही चालू यात्रेला.
कुठले?
जम्मू.
जम्मूला वैष्णो देवीला निघाले.
वैष्णोदेवीला.
ओके ओके, जय माता दी, जय माता. धन्यवाद.